त्याच्यामध्ये ते आमच्यावर आरोप करतात. मी उद्या आरोप करू शकतो की त्यांनी अतिशय चुकीच्या पद्धतीनं ह्या निवडणुकीची हाताळणी केली. अशा पद्धतीनं त्यांनी अनेकदा, अरे बा ऐका ना बाबा, एक मिनिट, त्या अरे तुम्ही काही पण वेड्यासारखा आरोप करता रे.
व्हिडिओ फोटो आहेत बँकेचे. डीसीसी बँक रात्रभर चालू होती दादा.
तुम्ही स्वतः, एक मिनिट, तुम्ही स्वतः डीसीसी बँक उघडी बघितली? तुम्ही स्वतः डीसीसी बँक उघडी बघितली आणि तो व्हिडिओ कालचा त्यावेळेचाच होता. उगीच तुमच्या हातामध्ये मीडिया आहे म्हणून तुम्ही काही पण प्रश्न विचार, हे का तो समोर जो आरोप करतो ना तो त्याला थोडंसं काहीतरी त्याच्यावर परिणाम झालेला आहे, त्याच्यावर तो आरोप करतो. त्या आरोपाला काही माझ्या दृष्टीने महत्त्व द्यावं असं वाटत नाही. त्याच्या प्रश्नाला उत्तर देण्याच्या देखील मला काही गरज वाटत नाही.
दादा, बारामतीच्या लोकांनी विकासाला की भावनिकतेला साथ द्यावा हे तुम्हाला वाटतं? कारण की वारंवार भावनिक मुद्दे या ठिकाणी आले.
एक मिनिट, मी शेवटच्या सभेपर्यंत सांगितलं की भावकीची गावकीची निवडणूक नाही, ही देशाचं भवितव्य ठरवणारी आणि उद्याच्या 5 वर्षाच्या करता देश कोणाच्या हातामध्ये देणार ही महत्वाची निवडणूक आहे. त्या अँगलनी बघा असं मी शेवटपर्यंत सांगत होतो. आताही मी तशाच पद्धतीनं आवाहन करीन.
दादा, हिंदी में बार बता दीजिए, नेशनल मीडिया यहाँ पर आई हुई है, हिंदी में क्या कहेंगे, जीत का कितना विश्वास है, क्या मुद्दे यहाँ पर रहे और
हर चुनाव में जो भी कैंडिडेट रहते हैं उनके प्रचार के लिए जो
खेळ आज दिवसभर.
तेव्हा उपमुख्यमंत्री अजित पवार यांची प्रतिक्रिया आपण पाहत होतो. तर दुसरीकडे आता.